हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये ते स्वतः आणि त्यांचा मुलगा या ठिकाणी उपचार घेत आहे ते दोघेही जखमी झाले शासनाला त्याचप्रमाणे प्रशासनाला तसेच वन विभागाला माझी विनंती आहे की तुम्ही या व्यक्त्याचा योग्य असा बंदोबस्त कधी करणार आता याने पाहिला एवढी जखम झाली पळा पायाला दिवशी चावल घेतला दोन्ही हातांना चावल घेतलं अतिशय ते गंभीर गुन्हे जखमी झाले त्यांचं नशीब बनवतं म्हणून ते वाचले आणि ते बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये आपला इतिहास म्हणजे आतापर्यंत बरेचसे शेतकरी वेंपळ घेणार हायला लागले आणि पशुधनाचंही त्यांचे खूप मोठे नुकसान झाले आमची शासन प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही बिबट्याचं बंदोबस्त किंवा कधी काढा आणि आता हे दोन्ही पण बापले त्यांचा मुलगा पण या ठिकाणी उपचार घेता येईल ते स्वतः उपचार घेता येईल यांचा दवाखान्याचा जो काही खर्च आहे तो वन विभागाने संपूर्ण द्यावा अशी या पत्रकार माध्यमातून मी मागणी करत आहे वनविभागाचे कर्मचारी अधिकारी असतील त्यांनी ताबडतोब बिबट्याचं बंदोबस्त त्या ठिकाणी करावा बिबट्या जेरबंद करावा विदर्भ टाकावा कर आणि डोळचं बिबट्या निवारण केंद्र आहे त्या ठिकाणी सोडावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि यांचा जो काही दवाखान्याचा खर्च असेल तो विन वन विभागाने संपूर्णपणे घ्यावा असं मी त्यांना नमूद करतो जर नाही हा यांच्या हे सांगतात की मुलगा दहावीला आहे त्याचे पेपर चालू आहे त्याचे आता अभ्यासाचं अतिशय नुकसान होणार आहे तर त्यांचं शैक्षणिक संदर्भामध्ये संस्थेची पण कोणत्या शाळेला येतो वडगाव कांदळी वडगाव कांदळी या ठिकाणी तो शाळेला आहे त्याच्या संदर्भामध्ये मुख्य मुख्याध्यापकांशी त्यांच्या वर्ग शिक्षणाशी मी बोलणार आहे त्याच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये थोड्या त्याला त्याला सहकार्य करावं आणि हा जो काही दवाखान्याचा बिल असेल संपूर्ण बिल तो संपूर्ण बिल या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या हॉस्पिटलला देवा अशी माझी विनंती आहे जर दिला नाही तर आम्हाला थोडं मग आक्रमकपणे भूमिका घ्यावी लागेल नाही लाच धन्यवाद ताजा घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा